Good morning friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा.
ना.
आम्ही आता निघालो स्कूलला.
उद्या सुट्टी आहे की नाही? आज सुट्टी, आज जायचं, उद्या सुट्टी आहे परत.
आमच्या वीरा विराचं चालू झालं पुन्हा बघा.
माहिती का, उद्या सुट्टी आहे विरांश.
विरांचं चालू झालं. नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं. अरे विरांशा,
अरे उद्या सुट्टी आहे, जायचं.
गॉगल कुठे आहे?
उद्या सुट्टी आहे विरांश परत. तू एक दिवस नाही गेला की असंच करतो.
यातला क्ले कुठे? क्ले कुठे यातला?
इथे.
हा, त्यात टाक ना डब्यात क्ले टाक.
अगं ते टीचरला वाटेल टिफिन आहे.
चला, तसंच आम्हाला येता येता दळण पण टाकायचंय.
कानाला कुठे इकडे हॉटेलला उद्या.
विरांश विरांश हॉटेलला जेवायला जायचंय म्हणतो. स्कूलला नाही जायचं, हॉटेल हॉटेलला जेवायला जायचंय.
हॉटेलला जाऊन पण काय खातो? नुसतं इडली खातो.
इथं आम्ही दळण टाकायला आलोय. इकडं गिरणी खाली. रसिका गेली आहे, मी इथं थांबली गाडीजवळ. गाडीला चावी तशीच आहे, मोबाईल आहे तिचा इथं, त्याच्यामुळे थांबले. आज बघा हे गेलेत तर आज गावाला गेलेत, सांगलीला गेलेत, कोल्हापूर सांगली टूरला गेलेले आहेत. त्याच्यामुळे आज साडेचारला साडेचारचाच गजर होता आणि पाचपर्यंत उठलं. रोज पाचलाच उठते मी, पण ह्यांना उठवावं लागलं आज पाच वाजता. आणि मिस्टरांना उठून मग त्यांना जायचं निघायचं तर सहा वाजता, म्हणून मग त्यांना पाचला उठवलं. साडेसहा पावणे सातपर्यंत हे निघाले. आणि आज आम्ही सासू सुनाच आहे दोघं. आज त्यांचं काय आज मुक्काम आहे.
सासू सुना नाही. अच्छा हा.
सासू सूनच आहे ना घरी ग, इथं तुझ्याकडे नाही. अशी कधी बघा आता मॅगी केलेलं आहे पुन्हा, तिचं खाऊन झालंय. आता मी आता खाते. आणि नेहमीप्रमाणे आता दहा दिवस आमच्याकडे बाई येणारच नाही आहे झाडू पोछा आणि भांड्याची. तर आम्ही दोघे मिळून मग कामं आटपलीत. विरांशला शाळेत सोडलं, त्याच्यामुळे मग कामं आवरतात. एक तासामध्ये बाकीची सगळी कामं आवरतात. फक्त आता कपडे वाळत टाकायचेत, तेवढे कपडे वाळत टाकते. हिचं चाललंय मम्मी मॅगी दोन घास तेवढं तर खा तरी. बघू आता मी पाणी पिते आणि मग मॅगी खाते तेवढं. आणि आम्ही पुन्हा जाऊ मग बारा वाजेपर्यंत सगळं आवरून पुन्हा विरांशला आणायला जाऊ. आज विरांशच्या स्कूलचा लास्ट दिवस आहे कॅम्पचा, समर कॅम्पचा. चला पावणे बारा झालेत बघा आता. तर आम्ही विरांशला आणायला निघायला जायचं होतं, पण पहिला म्हटलं दळण आणायला जाऊ, बारा वाजता विरांशला आणायला जाऊ. अजून पंधरा मिनटं बाकी आहे विरांशला आणाय आणण्यात. रसिका म्हणली पहिला आपण दळण टाकलेलं आणूया, घरी ठेवूया आणि मग जाऊ. हे बघा कसलं ऊन तवा लागले आज आहे. एक नंतर हवामानाचा अंदाज तसं सांगितलंच आहे की पडणार आहे. काल पण असंच झालं होतं, एक नंतर पाऊस पावसाला सुरुवात झालीच होती. तर आज पण तसंच आहे, भयंकर ऊन.
हे बघा, रसिका आणायला गेली दळण, पिठाची गिरणी, प्रकाश पिठाची गिरणी. बघा मी इथं खाली लिफ्टची इथं थांबली आमच्या बिल्डिंगमध्ये. रसिका गेली दळणाचा डबा वरती ठेवायला, कारण का ती म्हणली की अगं मम्मी अजून बारा पण नाही वाजलेले, तर ते मॅडम ओरडतील, साडेबाराचा टायमिंग आहे सोडायचा. पण रोज काय व्हायला लागले, आम्ही लवकर आणतो विरांशला, कारण का विरांशला काय सर्दी होती दोन तीन दिवस, आणि त्याला आम्ही आता बारा दहा ते बारा टायमिंग आहे, तसं ते साडेबाराला सोडतात, पण आम्ही बारालाच आणतो. तर आज लास्ट डे डे आहे समर कॅम्पचा. तर तेच आता विरांशला ना पुढे धरून उभं राहायला शिकवायचं आहे, पण इथं पुढे पकडायला जागाच नाही ना. पहिला इथं असायचं हे गाडीला पकडायचं इथे, पण आता इथे नाही पकडायचं, कसं पकडायचं त्यांनी. हे पहा विरांशचा आज ना या समर कॅम्पचा शेवटचा दिवस होता. विरांश बघा आता चांगला रमला आहे आणि आज बघा तो छान खेळ खेळत होता. मॅडम शिकवत, अजून तो लहान आहे, त्या त्याच्या वयाच्या मानानं तो व्यवस्थित आता सेट पण झालेला होता आणि खेळत होता बघा आज. आज बघा कसे खेळ घेतलेले होते आणि त्याचे प्रात्यक्षिक त्यांनी इथं व्हिडिओ काढून पाठवतात. आणि हे बघा हे खुर्ची पण खाली पडलेली असते, ती हे करायची बघा. आज विरांश हे पिवळ्या शर्टवाला आमचा विरांश आहे, टी शर्टवाला. आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे त्यांना ज्यूसची पार्टी पण दिलेली आहे, ज्यूस प्यायला दिलेला आहे. त्यामुळे आज तो म्हणजे चेअरवर बसलेला दिसतो, नाही तर ना इतक्या दिवस तो ह्या मुलांमध्ये मिक्सअप होत नव्हता, पण आज छान मिक्सअप झालेला आहे. अशा प्रकारे आजचा विरांशचा समर कॅम्पचा शेवटचा दिवस छान साजरा झालेला आहे.
हे पहा इथं ना म्युझिक लावलेलं होतं, म्युझिकच्या तालावर नाचायचं होतं, डान्स करायचं होतं. विरांशला पहिलाच पहिल्यांदा स्टेजवर ठे उभं केलं होतं. ते बघा तो रडत होता, म्हणजे ओठ काढला होता, रडायचा सुरूच होता, पण मॅडमनी तिथं त्याला समजवलं आणि पुन्हा तो बघा आता सगळ्यात मध्ये मिक्स होऊन गोल गोल फिरतो बघा आता. मॅडमनी त्याला समजवलं खूप. त्याला असं सवय नाही ना म्हणजे स्टेजवर उभं राहून नाचायची. बाकीचे मुलं बघा कशी एन्जॉय करतात, पण तो मॅडमकडे गेला, मॅडमनी घेतलं त्याला आणि आता बघा तो ते बघा गोल गोल कसं फिरतोय ते बघा. मॅडमनी काय तर त्याला समजवलं, नाही तर तो रड रडतच होता, ओठ काढलेच होते. ते बघा कसं गोल गोल फिरतोय. आणि आता तो उभा उभाच राहिला आहे. तो पहिल्यांदा स्टेजवर आलेला होता, त्याच्यामुळे तो एकदम घाबरला होता, तरी तो मिक्सअप झाला. हेच बघा विरांशला आमचं कसं आणलं आहे, ऊन लागू नये म्हणून कसं लपेटलं आहे सगळं. आणि नवरी दिसतो तो. नवली आहे तू? नवली आहे का? <laughs> नवली दिसतो, नवली. हे पहा विरांश स्कूलमधनं आलेला आहे आणि त्याचे आम्ही मी कपडे चेंज केले आणि विरांशला घरचे कपडे घातले. बघ विरांश काय खातो, काय खातो सांग, काय खातो तू, काय खातो सांग. बर्फी. कुठली कुठली बर्फी खातो?
थानाची थानाची बपी
आ नाही नाही, ह्याला बर्फीला नाव कुठलं आहे? पिस्ता बर्फी.
बर्फी.
हम्म, पिस्ता बर्फी खातो. आज स्कूलमध्ये काय शिकवलं विरांशनी? काय केलं आज स्कूलमध्ये? काय केलं सांग, सांग सगळ्यांना. डान्स केला. काय केला, काय केलं विरांशने आज सगळं सांग बरं. डान्स केला. ओके. लास्ट डे होता ना स्कूलचा आज? हां, समर कॅम्पचा लास्ट डे होता, त्यामुळे विरांशने आज ज्यूस पण पिलो स्कूलमध्ये आणि डान्स केलेला आहे. आता बघा विरांश आता थोड्या वेळाने झोपेल तो. एकला दहा कमी आहेत, एक वाजत आलेलं आहे जवळजवळ. तर विरांशला आता आजी झोपवणार आहे, हो की नाही? आणि की विरांशने काय केलं माहिती का, आजीचे सगळे केस ओढलेत. आत्ता माझे सगळे केस ओढलेत. विरांश केस ओढायचं का आजीचे? बॅड मॅनर्स म्हणतात ना, मग का ओढले आजीचे केस? बॅड मॅनर्स म्हणतात.
तर बघा आता विरांशला दहा पंधरा मिनिटांनी झोपेल मी. त्याचं आता खाणं चालू आहे. त्याने आज टिफिन फिनिश केलेला आहे रोजच्याप्रमाणे. आज त्याला मम्मानी टिफिनमध्ये काय दिली होती? सॉस आणि पोळी दिली होती. तर आज त्यांनी फिनिश केलेलं आहे. आणि आता तो गुड बॉय व्हायला लागला आहे. विरांश कसं व्हायला लागला आहे? गुड गुड बॉय कसं होतोय? गुड बॉय आहे तो. थोडं थोडं डोकं थोडंसं डोकं फिरतं आमच्या विरांशचं, थोडंसं थोडंसं वेड्यासारखं थोडंसं वेड्यासारखं करतो ना, थोडंसं वेड्यासारखं करतो म्हणून मी. त्याचं खाऊन झाल्यानंतर विरांशला मी आता झोपी घालेन. आणि आभाळ आलेले बघा, गरम पण व्हायला लागले खूप. पाऊस पडतोय, थोड्या वेळाने पाऊस पडेलच, येईलच, अंदाज सांगितलेला आहे एक नंतर, पाहूया आता. हे पहा, मी विरांश झोपला होता त्यामुळे त्यामुळे ना मी ह्याच्यामध्ये व्हॉइस ओव्हर केलेलं आहे. आणि इकडे मी कढी टाकते आहे ताकाची, काल ताक करून ठेवलेलं होतं. तर हे बघा फोडणी टाकलेली आहे जिऱ्याची, आलं, कढीपत्ता, हे बघा आलं, कढीपत्ता, कोथिंबीर, हिंगाची फोडणी दिलेली आहे. थोडंसं त्याच्यामध्ये बेसन पीठ पण टाकलेलं आहे. आणि आम आमच्या दोघींसाठी आम्ही मी कढी केली आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.